नमस्कार गुट्टे दादा, हाय. जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ दर्शन दादा, बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा, तुम्हाला पण बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जेवला का ताई? हो जेवले. तुम्ही जेवलात का दर्शन दादा? तुम्ही जेवण केले? हो जेवले. तुम्ही जेवला दर्शन दादा, गुट्टे दादा? जेवले मी. हो, हा दादा.
ठीक आहे, मग बघा. मम्मी लाईव्ह चालू आहे.
नमस्कार सर्वांना, झालं का जेवण? नमस्कार सर्वांना, झालं का जेवण? <laughs> कटकट आवाज येतोय.
आज मंदिराकडे जायचं आहे, पोळा आहे ना. हा, आमच्याकडे नाही हा पोळा. पोळा नाही आमच्याकडे. आमच्याकडचा झाला पोळा. विठ्ठल दादा नमस्कार, बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा ताई. धन्यवाद दादा, बैल पोळ्याच्या तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. गुट्टे दादा बाय बाय. चालतंय, धन्यवाद दादा. लाईक करून जावा जाता जाता. लाईक केल्याबद्दल धन्यवाद दर्शन दादा, विठ्ठल दादा. विठ्ठल दादा, जेवण झालं का? माझं कसं काय ऑप्शन बंद झालं ग्रीन स्क्रीनचं कळेनाच झालं. बोला हो बोला, झालं का जेवण तुमचं? तुषार दादा नमस्कार, राधे राधे. डबल सुरू केली काय ताई बंद करून? हा, बंद करून चालू केली. Like done. Radhe Radhe तुषार दादा. जेवलात का? प्रमिला ताई लाईव्ह घेणार नाही वाटतं आज. म्हणून चालू केली नाही ना का?
नेटवर्क नाही म्हटल्यावर लाईव्ह नसणार आज. प्रमिला ताईंची. राजेंद्र चव्हाण, नमस्कार राजेंद्र दादा. हो झालं. काय माहित, काय म्हणताय मग अजून? काय नाही बघा, जेवले आता. नमस्कार राजेंद्र दादा, कुठून आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? काय म्हणताय? प्रमिला ताईंचं म्हटलं हो. नाही घेणार म्हणते ताई, नेट पण नाही आणि आज पोळा आहे म्हणे, तर स्वयंपाक करायचा आहे म्हणे, घ्या म्हणे घ्यायसाठी. हा तेच ना, त्याच्यामुळे नसल घेणार. सांगली, महाराष्ट्र. राजेंद्र दादा नमस्कार, जेवण झालं का? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा राजेंद्र दादा.
घेतला.
किती रुपयाला? हो दाखवतो. अजून आहेत का मग दुसरे दुसरी?
येस, नाही.
जा पुरणपोळी खाल्ली का मग तुषार दादा, का संध्याकाळी?
हो.
हे कानातलं आहे का?
हम्म. एवढं भारी ना.
एक सात वापरू शकतो सर्वच.
कसं काय
संध्याकाळी पुरणपोळी हो. हा हा.
नथ पण आहे.
त्याच्यात कुठं? काय म्हणताय ओ तुषार दादा? हे रमेश दादा कुठे गेले काय माहिती आज.
फ्रेंडशिप पाहिजे.
मी नसतो खात ताई ते पुरण वगैरे, माझं तेच आहे. <laughs> बाकी खातात घरचे पण, घरचे ते पुरण वगैरे. होय का?
हे बघ, दोन आहे.
अरे बापरे, मग गणपतीमध्ये कसं करता?
हे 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 दोन आहे. दोरा किती आहे आता हे?
दोरा नाही भेटत.
दोन आहे.
एवढं काय खास नाही. मग गणपतीमध्ये काय करता? आपल्याला नाही काही सणसूद. आपल्याला काय नाही सणसूद. हो, बरोबर आहे. गणपती बाप्पा आल्यावर. आहे ताई, गणपतीमध्ये 10 दिवस बंद, ओनली पनीर चालणार 10 दिवस. <laughs> हा, मग तेच म्हंटल ना.
डॉमिनोज पिझ्झा.
प्रमिला ताईंचा स्वयंपाक बनवायचं चालू आहे वाटतं. त्यांच्याकडे पण बैल आता त्यांचं आहेत ना गाई वगैरे, ते रंगवणार. मग काय स्क्रीनशॉट कशाला पाठवतो? आणणार आहे का फक्त विचार ज्वेलरी. गणपतीमध्ये no compromise. Bappa festival always favourite. हा बाई, काय प्रकार? कोणता प्रकार दिसतोय बाई? हो अम्मा काम करत असेल. हा, काम करत असणार. प्रमिला ताईच्या घरी नाही बसवत म्हणे ताई गणपती. नाही बसवत गणपती? कसं काय हो? का नाही बसवत?
संकेत दादाकडे पण बसवत नसतील माझ्या मते. नाही म्हणे, ऐकलं ना तुम्ही काल? नाही मी ऐकलं, फक्त ते म्हणाले ना अ गणपती अजून आणला नाही म्हणून. तुम्ही काय विचारलं, गणपती आणला का विचारलं ना? बुकिंग केलं का विचारलं? काय माहिती का नाही तर.
किती आहे?
काय माहिती आता, प्रमिला दिदींना विचारलं पाहिजे.
फिक्स नाही.
संकेत दादाकडे पण नसेल गणपती. अहो त्यामध्ये बिठाते नाही हम भाई. हा, अहो त्या म्हणले बिठाते नहीं हम भाई असं म्हंटल का? त्या म्हणे बिठाते नहीं हम भाई. क्यों बिठाते नहीं, पूछा नहीं क्या आपने? विचारलं नाही का तुम्ही? रात्री मी जी काय माहिती, जाऊन द्या, ते लोक का बसवत नाही, सांगेन मी त्या तुम्हाला नंतर. बरं बरं. संकेत दादा नाही, ते जय भीमवाले असले तर बसवणार नाही संकेत दादा. संकेत दादा जय भीमवाले आहेत काय माहिती. हा. अजून बोला मग, काय म्हणता? काय नाही बघा, जेवायचं, जेवण झालं. <laughs> हो, तेच आहे. हा.
Hello.
Hello madam ji, hello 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 madam जी, आप कौन सा शहर से? हाँ, हम महाराष्ट्र से हैं, आप कहाँ से हो? महाराष्ट्र से हम. आप कहाँ से हो दादा? हर हर महादेव. जयाताई, हर हर महादेव. नमस्कार जयाताई, झालं का जेवण? काय चाललंय, कशा आहात?
मंगळसूत्रासारखा आहे. गणपतीत येते तवा बघू बाजारात. फोन आला होता बहिणीचा, बोला.
मोकळं बसतात ग.
जेवलात का? झालं जेवण माझं. हा, झालं आमचं पण. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर. धन्यवाद, धन्यवाद. हम्म.
घेतला.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कानातलं केवढं लांब होतं.
बंद केली का? बंद करून चालू केली हो. लाईक करा. <laughs> परत लाईक करा, परत चालू केली. हा का? बंद करून लावली हो. आता बराच वेळ झाला होता त्याला, 2-3 तास झाले, 2.5 तास झाले होते त्याला. 2.5 तास झाले होते जे आता. Like done. धन्यवाद. Like done.
कानात कानाच्या
विठ्ठल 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 जे.
कानातलं.
धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद जयाताई. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर.
हं?
लय भारी, लय भारी, लय भारी.
नाही केला तर होऊ शकता. कसा घेतो?
<laughs> तिथं गोळी होती, दे ग पप्पाला. एक होती बघ तिथं. तिकडं काय, इकडं होती बघ. धन्यवाद ताई. एक गोळी गुलाबी कलरची होती की. आहे ना?
होय.
दी.
हं. काल संध्याकाळी रे.
इसलिए.
होय. हं.
हम्म. सकाळी खंय जातले ते? हम्म.
मामाने काय टाकलं का दुकान?
सांगेन.
हा.
सांगेन म्हण.
चंद्राकने सांगितलंय येतात परवापासून. हम्म. उद्या नाही, उद्यापासून. त्यांनी सांगितलं गाडयांचे नियोजन लावून काय तर बोलला.
होय, काय मध्ये येतं?
नाही, सांग ना पप्पांना.
हा.
मी काय सांगू? तू सांग ना.
सांग ना.
हम्म.
तू तर घालणार आहे ना?
हम्म.
मी नाही बाय.
घालणार नाही ना तू?
मी नाही घालते बाबा.
हम्म.
हे बघ, हे बघ कसलं भारी आहे मम्मी.
हम्म.
किती रुपये बघ. किती रुपये आहे?
परवा की उद्यापासून.
सगळं.
हम्म, ठीक आहे.
चला, बंद करूया आता, फोन नाही येत.
हम्म.
जरासं मोबाईल बघते. लाईक कर, लाईक कर त्याच्यावर. बंद करूया.
नाही नाही, टाकू काय?
ते टाकता येत नाही
नको असतील तर कशाला उगाच हे करा.
कोण टाकते?
गेलाय.
नाही गेल्या घरी आता.
म्हणजे? हा, परत घेतला त्याच्याकडनं. हा.
तुषार दादा गेले, झोपले वाटतं.
हम्म. नाही लागतील तेव्हा देतोय मी तुमका, काय काय काळजी करू. हम्म. हम्म, ठीक. हम्म. ते एका विचारा ते का काय म्हणता तो. हम्म.
झालं.
काय?
केलं.
हा. हम्म.
हम्म. हम्म.
टीव्हीला तरी नेट आहे आणि रिमोट नाही.
1200 1200 मारून ठेवूया म्हणजे.
पार्लरला
गणपतीच्या नंतर जाऊ.
मला गणपतीच्या नंतर.
हम्म.
आधी आधी.
चालेल.
आधी जाऊन येऊया, भांगड्या बिंगड्या भरून येऊया.
सोमवारी या नाही होणार.
नंतर नाही साफसफाई करायची.